श्री भोजलिंग प्रसन्न भोजलिंगाच्या डोंगरावरती आलो, देवाला जाऊन आलो. दुसरा ब्लॉग येईलच. आता म्हणलं डोंगरावरती तर आपला S24 ultra लांबचं सीन कसं दाखवतो, झूम आउट करतो ते आपण दाखवावं म्हणलं. बघू शकता, वरनं देवासनं आलो, गाडी तिथं उभा आहे आणि खतरनाक सीन आहे. कसं वाटतं, एकदम जबरदस्त. थोडीफार हिरवळ आहे आणि जास्त करून इकडे माळरानच आहे, झाडं वगैरे आहेत ती. इकडे तुम्हाला दाखवतो बघा, शेततळं दिसतंय, तिथं बाग काहीतरी केलेले, ते जाऊ द्या. अजून एक दाखवतो, तिथनं असं आल्या का दिसतंय बघा, इथनं ते रस्ता आहे, ते झूम आउट करू. आणि हे लॉजिंग रेस्टॉरंट नवीन बार आहे बघा इथं. हे दिसतं किती झूम होते बघा. हा का? खतरनाक सीन आहे. झूम आउट केलं, झूम आउट केलं तर कळत पण नाही, डोळ्याला दिसतच पण नाही. मस्त आहे, भारी आहे. Like and share.